नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उत्तर महाराष्ट्रात ठाकरे गटाला सर्वात मोठा धक्का, असंख्य पदाधिकाऱ्यांचा शिंदे गटात पक्षप्रवेश, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातील उबाठा गटाचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काल शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुभेच्छा देत त्यांचं पक्षामध्ये स्वागत केले. दरम्यान या पक्षप्रवेश केलेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये ठाकरे गटाचे विधानसभा संपर्क प्रमुख किरण सोनावणे, ज्येष्ठ शिवसैनिक आणि उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलेले दशरथ बच्छाव, येवला उपतालुका प्रमुख अमोल सोनावणे, शहर प्रमुख किशोर बागुल, संतोष वलते, संदीप शेळके, अविनाश दवंगे, गणेश दवंगे, भाऊलाल तांबडे, पांडुरंग शेळके यांच्यासह असंख्य प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे. दरम्यान धुळे जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस विभागाचे अध्यक्ष भट्टूभाऊ भोपे, उबाठा गटाचे उपविभागीय प्रमुख पवन शिंदे, सतीश गिलमवार, उबाठा गटाचे देवपूर विभाग प्रमुख ऋषिकेश पाटील, जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभेचे जिल्हा प्रमुख समाधान महाजन यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा देखील समावेश आहे. दरम्यान राज्यात महायुती सरकार अस्तित्वात आल्यानंतर राज्यातील सर्व घटकांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करण्याला प्राधान्य सरकारने दिलं आहे. राज्यात शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी या सर्वांना न्याय देणारे निर्णय आजवरती घेतले असून त्याच पद्धतीने यापुढेही वाटचाल करणार असल्याचं यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलंय. एवढंच नाही तर या संपूर्ण पदाधिकारी आणि शिवसैनिकांचं पक्षामध्ये निश्चितपणे योग्य तो मान सन्मान देऊन पुनर्वसन केलं जाईल असा शब्द देखील यावेळी शिंदे यांनी दिला आहे.